राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राज्यसभेसाठी नुकतीच चार जणांची नावं नामांकित केली आहेत. यामध्ये माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन शृंगला, अजमल कसाब विरुद्ध खटला लढणारे वरिष्ठ अधिवक्ता ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, शिक्षणतज्ज्ञ मीनाक्षी जैन आणि सामाजिक कार्यकर्ते सी SadanandanMaster यांचा समावेश आहे. या चौघांपैकी एक नाव ठळकपणे समोर येतं, ते म्हणजे सी SadanandanMaster. सदानंदन हे केरळमधील एक संघ स्वयंसेवक आहेत, ज्यांचे पाय एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये काही Communist गुंडांनी करवतीने भर बाजारात कापले होते. नेमकं काय घडलं होतं, कसा होता सी SadanandanMaster यांचा थरारक जीवन प्रवास, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. केरळमधील एकसष्ट वर्षीय सी SadanandanMaster यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राज्यसभेवर नामांकित केले. SadanandanMaster हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे गेल्या पाच दशकांहून स्वयंसेवक आहेत. केरळच्या कन्नूर येथे त्यांचे मूळ निवासस्थान असून व्यवसायाने ते शिक्षक आहेत. तुम्हाला ठाऊक आहे का, SadanandanMaster यांचे संपूर्ण कुटुंब हे Communist होतं. त्यांचे वडील आणि भाऊ सक्रिय डाव्या विचारसरणीचे कार्यकर्ते होते. असं असलं तरी सदानंदन यांचा कल मात्र संघ विचारांच्याच बाजूने होता. मध्यंतरी महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना त्यांच्यावर कम्युनिस्टांचा प्रभाव पडत होता, परंतु ते त्या विचारात कधी वाहून गेले नाही. SadanandanMaster यांच्या अविरत समाजसेवेमुळे आणि त्यांच्या संघर्षामुळे भाजपने त्यांना दोन हजार सोळामध्ये कुतुपरंबू विधानसभेतून तिकीट दिलं होतं. तथापि Communist उमेदवार के के शैलजा यांनी त्यांचा पराभव केला. के के शैलजा नंतर केरळच्या आरोग्यमंत्री झाल्या. सदानंदन मास्टरची कहाणी यासाठी वेगळी आहे, कारण त्यांच्या विचारसरणीवरील निष्ठा आणि कम्युनिस्टांनी केलेल्या हिंसाचाराबद्दल आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवची ती घटना SadanandanMaster कधीच विसरू शकत नाहीत. या घटनेमुळे संपूर्ण केरळ जणू त्यांना जिवंत हुतात्मा म्हणूनच ओळखतं. मत्तानूर नगरपालिकेतील एका प्राथमिक शाळेत ते शिक्षक म्हणून कार्यरत होते. संध्याकाळी आपल्या काकांच्या घरून परतत असताना वाटेत त्यांना काही Communist गुंडांनी घेरलं. सदानंदन यांची विचारसरणी संघ विचारांची झाल्याने त्यांच्यावर झालेला हा हल्ला होता. कम्युनिस्टांनी त्यांचे पाय अत्यंत क्रूरपणे करवत वापरून गुडघ्यांपासून कापून टाकले होते, ते सुद्धा भर बाजारात. तेव्हा सदानंदन अवघ्या तीस वर्षांचेच होते. SadanandanMaster यांनी स्वतः एका मुलाखतीत सांगितलं होतं की त्यांचे पाय कापून Communist गुंड तिथवर थांबले नाहीत. त्यांनी त्यांचे दोन्ही कापलेले पाय दूर चिखलात फेकून दिले आणि त्यांच्या रक्ताळलेल्या गुडघ्यांना शेण फासलं.
शस्त्रक्रिया करून त्यांचे पाय परत जोडले जाऊ नयेत म्हणून त्यांनी घेतलेली ही खबरदारी होती. जवळजवळ अर्धा तास सदानंदन त्याच अवस्थेत रस्त्यावर पडून होते. डॉक्टरांनी जयपूर फूट बसवल्यानंतर ते हळूहळू परत चालायला लागले व संघकामात नव्याने ते रुजू झाले. तो दिवस केवळ त्यांच्यासाठीच नव्हे तर त्यांची पत्नी वनिता आणि संघातल्या सगळ्यांसाठीच खूप आनंदाचा दिवस होता. केरळमध्ये भाजपची स्थापना करण्यात SadanandanMaster यांचा महत्त्वाचा वाटा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही त्यांच्या निवडणूक प्रचारात भाग घेत त्यांच्या धाडसाचं कौतुक केलं होतं. आज जेव्हा सदानंदन यांचे राज्यसभेवर नामांकन झालं तेव्हा स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचे अभिनंदन केले. ते म्हणाले, SadanandanMaster यांचे जीवन धाडसाचे आणि अन्यायापुढे न झुकण्याचे प्रतीक आहे. हिंसाचार आणि धमक्या देखील राष्ट्रीय विकासासाठी त्यांच्या उत्कटतेला धक्का देऊ शकल्या नाहीत. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.